आमदार अपात्रतेच्या संदर्भामध्ये दोन्ही बाजूला निकाल आपल्या बाजूने येईल अशी अपेक्षा आहे, परंतु प्रामुख्याने ठाकरे गटाच्या मनामध्ये संशयता आहे आणि संशयता निर्माण करण्याचं कारण असं आहे की शिंदे गटाचे जे आमदार आहेत किंवा त्यांचे नेते जे आहेत ते अशा आविर्भावात बोलतात की निकाल आमच्याच बाजूने येईल आणि म्हणून श ही शंका वारंवार वाढते आहे. मला असं वाटतं, माझं मत आहे व्यक्तिगत, की हा निकाल देण्याची महत्त्वाची जबाबदारी नार्वेकरांवर आहे आणि नार्वेकरांना सरकार हे वाचवायचं आहे. सरकार नार्वेकर हे शेवटी कुणातरी पक्षाशी बांधिलकी ठेवणारे असले जरी न्यायाधीश भूमिकेत असले, आतापर्यंत ही शंका नव्हती, परंतु नार्वेकरांनी आणि शिंदे नार्वेकरांनी शिंदे साहेबांची भेट घेतल्यानंतर ही शंका अधिक मजबूत व्हायला लागली. माझं असं मत आहे की आधे इधर आधे उधर, अर्धे इकडे अर्धे तिकडे, म्हणजे न्याय देण्याच्या संदर्भामध्ये शिंदे गटाचे काही आमदार अपात्र करतील, काही ठाकरे गटाचे अपात्र करतील आणि हे शिंदे सरकार शाबूत राहील. आणि मग नंतर तुम्हाला जायचं तर सुप्रीम कोर्टामध्ये जा, चार सहा महिने सुप्रीम कोर्टामध्ये चालढकल करा आणि तोपर्यंत लोकसभा निवडणुका पार पडतील, विधानसभेच्या निवडणुका पार पडतील आणि आपलं काम होईल. अशा रीतीने निकाल अपेक्षित आहे. मला असं वाटतं की असा निकाल येऊ शकतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.